गिरिदुर्ग प्रकारापैकी एक म्हणजेच किल्ले chanderi. तामसाई गावातून दूरवरती तुम्ही बघितलात की समोर तुम्हाला उभ्या थाटामध्ये असलेला chanderi किल्ला बघायला मिळेल. दोन हजार तीनशे फूट उंचीचा हा किल्ला पूर्णपणे घनदाट जंगलाच्या मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. गडाकडची वाट तशी दूर आणि तेवढीच चढाईची. तामसाई गावातून तुम्ही जर ट्रेक चालू केलात तर जवळपास तुम्हाला कमीत कमी अडीच ते तीन तास किल्ल्यावरती जायला लागतात. थंडीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये ट्रेक करत असाल तर वाट चुकण्याची काही चिंता नाही, परंतु पावसाळ्यामध्ये ट्रेक करत असाल तर सोबत वाटाडे असणं तेवढंच गरजेचं आहे.
नमस्कार मित्रांनो, दुपारचे साडे अकरा वाजलेत आणि आम्ही chanderi फोर्टची ट्रेकिंग करतो आहे. आपल्या समोर आहे chanderi fort आणि आता आम्ही कलावंती दुर्गाची ट्रेकिंग केली आणि तिथूनच वीस किलोमीटर दूरवरती chanderi fort आहे आणि chanderi फोर्टवरती चाललो आहे. माझ्यासोबत संदीप आणि मने आहे. गावामधून एक छोटीशी वाट आहे, आपल्याला मागे एक अंगणवाडी लागलेली आणि अंगणवाडीपासून चार पाच घरं आपण थोडी पुढे आलो ना की अशी पायवाट लागते. हे बघा, आणि सरळ सरळ पायवाट आहे. आणि मे बी हे पावसाळ्यामध्ये इथून पाणी जात असेल. थोडंफार आपण व्हाळ बोलू शकतो, व्हाळ आहे पाण्याचं जे आता उन्हाळ्यामध्ये सुकलं आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनटं झाले आम्ही स्ट्रेट चालतोय जंगलातून आणि जवळपास त्या chanderi फोर्टच्या पायथ्यापाशी पोहोचतोय. मित्रांनो, ट्रेक करत करत आम्ही पुढे चाललो होतो आणि त्यामध्येच बघा ही अशी पांढऱ्या रंगाची सुंदर अशी फुलं बघायला मिळतात. वास थोडा बेकार आहे पण फुलं खूप दिसायला छान आहेत. ओके, सो रस्त्याच्या दोन्ही बाजूला ती फुलं आहेत.
एक गोष्ट म्हणजे तामसाई गावापासून ते किल्ल्याच्या टोकापर्यंत तुम्हाला वाटेमध्ये काही ना काहीतरी मार्किंग बघायला मिळेल, जेणेकरून तुम्ही वाट अजिबात चुकणार नाही.
अक्षरशः हालत खराब झाले. दीड तास जवळपास आम्ही जंगल ट्रेक करतोय. हा, कुठून आम्ही कुठे आलो तेच आम्हाला माहीत नाही. फायनली जी जंगल ट्रेक होती ते पूर्ण करून आम्ही इथपर्यंत आलो आहे. आणि माझ्या मागे हे जे पिनाकल दिसतंय ते chanderi फोर्टचं पिनाकल आहे. आणि जस्ट मी या कडेकडे मी इकडे वरती आलो आणि आता आपल्याला इथून असं वर जायचं आहे. आणि इथेच आपल्याला एक छोटंसं मंदिर लागलं आहे, देवीचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे. जवळपास आम्ही दीड तास ट्रेक केलेला आहे, दीड तासापेक्षा जास्त झालं. पूर्ण जंगल ट्रेक आहे आणि खूप जास्त थकायला झालं. चार ते पाच पाण्याच्या बॉटल संपल्या आहेत आणि अजून मला वाटतं इथून पुढे अजून एक तास जाईल हा जवळ बेंच आहे कव्हर करायला. इथून थोडं पुढे गेलो की आपल्याला केव्ज लागतील, केव्जमध्ये थोडा रेस्ट करू. कोणाला तरी खूप छान सुचलं, त्यांनी अशा ठिकाणी टोप लावून ठेवलं आहे. त्याचं कारण म्हणजे इथून आहे ना वरून थेंब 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 पाणी पडतं आहे आणि त्या टोपामधलं पाणी ना एकदम क्लिअर असं क्लिअर असं एकदम पाणी आहे. आणि एवढंच की उन्हामुळे फक्त पाणी तापलं आहे. वाव. आता इथेच पुढे आहे केव्ज, केव्जमध्ये आपण थांबूया.
थोडा वर करूचा. डोंगरात नाही म्हटलं तरी म्हणजे तीनशे फूट तीनशे फूट असत ना. चला भागो.
भर उन्हामध्ये जंगल ट्रेक करून आमची काहीशी अशी हालत झाली होती. उन्हामध्ये तापलेल्या अंगाला जसं केव्जमध्ये आलो तसं थंडगार असं वारा लागला. गुफेमधलं वातावरण थंडगार असं होतं, त्यामुळे इथेच थांबून मॅगी बनवून मॅगी खाल्ली आणि त्यानंतर चहा पिऊन आम्ही पुढे निघालो. वाव, व्ह्यू बघ काय भारी वाटतंय. हे बघ, हा बघ, इथे इथे रस्त्या होत्या, ते काढलेल्या आहेत
कशासाठी?
इथून ना, रस्त्या टाकलेल्या होत्या तिकडेपर्यंत सपोर्टसाठी, पण ते तुटलेच मला वाटतंय.
हां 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 हां.
हा थोडं डिफिकल्ट आहे विचार करायला गेलो तर, बाकी काही नाही.
सँडल घालून तर यायचाच नाही, एका साईडला जातात ना.
वजन पुरा तिकडे टाक, दिवाळ्याकडे. हां, हे वजन पुरा दिवाळा चिपाक रे.
हो ब्रो हो,
हां, आरामात.
ओके, इथपर्यंत ओके. सो मित्रांनो, आपण ना तिथे केव्ज आहेत, म्हणजे एक छोटं मंदिर आहे, त्या मंदिरापासून आपण असं आलो आणि आपले दोन मंडळी तिथे आहेत. आणि इथून आपण थोडा, इथून खूप हार्ड पॅच आहे, हार्ड पॅच करत करत सांभाळून सांभाळून मी इथे एकटाच ते वरती आलो आहे. आणि इथून ना ही बघा, ही रस्सी आहे, रस्सी तुटलेली आहे. आणि हा जो पॅच आहे थोडाफार तो खूप डिफिकल्ट आहे, विदाऊट रोप अजिबात होणार नाही जे होणार, त्याच्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचे रिस्क नाही घेत आहोत. इथून आम्ही रिटर्न चाललो आहे. बघा इथे आहे महाराजांची मूर्ती आणि आपण इथून वरती गेलो ना की थोडा अजून डिफिकल्ट आहे, थोडा आपण वरती गेलो ना की मग डायरेक्ट स्ट्रेट लागतं आणि आपण डायरेक्ट तिथे महाराजांच्या मूर्तीपाशी जातो. पण बस आपण इथपर्यंतच येतो आहे आणि ह्याच्या पुढे जात नाही आहोत बस.
वेळेअभावी आणि थोडं अनसेफ वाटल्यामुळे आम्ही पुढे गेलो नाही. एवढंही अवघड नव्हतं की आम्ही चढू शकलो नसतो, परंतु वेळ कमी होता आणि आम्हाला तेवढ्या वेळामध्ये पूर्ण किल्ला खाली उतरून मुंबईच्या दिशेने परत जायचं होतं. यावेळेस तर महाराजांचं दर्शन नाही झालं, पण पुन्हा वेळ काढून आपण हा किल्ला सर करायचा आणि महाराजांचं दर्शन घ्यायचं. नुकताच आपल्या अजून एका ग्रुपने हा किल्ला सर केला आणि गडाच्या टोकापर्यंत जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं. ज्यावेळेस महाराजांचं दर्शन घेतलं तेव्हा काही व्हिडिओज काढल्या होत्या, त्या तुम्हाला दाखवतो, त्या तुम्ही बघून घ्या.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण संग पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहते ससावली दडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.